हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. मराठी नवीन वर्षाच्या तो खूप शुभेच्छा आणि येणारे हे नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचं, आरोग्याचं जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही सकाळीच लवकर जे आहे साफसफाईला लागलेलो होतो. शिवांश आणि मी दोघं इथं मिळून क्लिनिंग करत होतो आणि गुढी उभारायची होती म्हणून शिवांशने गुढीसाठी जी काठी लागते तीही आणली होती आणि तो जी काठी आहे त्याची जी आहे तो व्यवस्थित धुवून वगैरे क्लिनिंग करत होता आणि मी इथं ओटा वगैरे क्लिनिंग करत होते, कारण नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती चांगली करायची म्हटलं की साफसफाईपासून केलेली चांगलंच. शिवांशची एक्झाम संपली आणि त्यालाही आता सुट्ट्या लागल्या असल्यामुळे तोही मग लवकरच उठलेला होता आणि मम्मीच्याही मदतीला आलेला होता. आम्ही दोघांनी मिळून क्लीन करून घेतलं. एक अर्ध्या तासातच आम्ही अर्धा पाऊण तासातच सर्व क्लिनिंग केलं, कारण मला परत स्वयंपाकही करायचा होता आणि मला गुढीही उभारायची होती, त्यामुळे मी लवकरच जे आहे सर्व काही आवरून घेतलं आणि मला स्वयंपाकही करायचा होता, त्यामुळे जे काही पटकन असं आवरून घेतलं. नंतर मी स्वयंपाकाला लागले आणि स्वयंपाकाला लागल्यानंतर जे आहे आई आणि शिवांश जे आहे ते मग गुढीची तयारी करत होते दोघंजण. स्वयंपाकामध्ये मी इथं जे आहे बासुंदी आणि पुरी केलेली होती. काही ठिकाणी श्रीखंड बनवतात, काही ठिकाणी आंबारस आणि पुरणपोळी बनवतात. प्रत्येकजण वेगवेगळा जे आहे पदार्थ बनवतात. बासुंदीसाठी जे दूध आहे ते मी आधीच उकळायला ठेवलं होतं आणि वरणाला फोडणी द्यायची होती म्हणून बाहेरून जाऊन मागं जे आहे झाडं लावलेले आहेत आम्ही गार्डनमध्ये, तिथून कढीपत्ता आणला. बटाट्याची भाजी बनवायची होती, त्यासाठी लागणारे कांदा, कोथिंबीर, लसूण ते मी एका बाउलमध्येच घेतलं व्यवस्थित आणि जेणेकरून धावपळ होणार नाही. आणि मग कांदा वगैरे पटकन चिरून घेतला. सर्व तयारी जी आहे ती आधीच करून ठेवलेली होती. कुकर आधीच लावून ठेवलेला होता, बटाटे ही आधीच उकडलेले होते. साईडलाच बासुंदीसाठीचं दूध आहे तेही उकळलेलं होतं. बटाटाही मी पटकन करून घेतला आणि त्यानंतर मेथी भजी वगैरेही करायची होती, त्याच्यासाठी पटपट तयारी करून घेतली. आधी जर तयारी करून ठेवली तर थोडंसं काम जे आहे आपलं इझी बनून जातं. आणि तयारीही करायची होती गुढी उभारण्यासाठी, तर ती तयारी जी आहे ती आई म्हणजे माझ्या सासूबाई करत होत्या. आपल्या घरात असं कोणी मोठं असलं की आपल्याला ही थोडी कामं जी आहेत ती सोपी जातात आणि मला तर नेहमी त्यांची मदत होते. बासुंदीसाठी इथे खवा जो आहे तो मी गरम दुधातच मिक्स करून टाकला आणि त्यानंतर भाजीही झाली बटाट्याची. त्यानंतर जे आहे मला हे मेथीची भाजीही करायची होती आणि भजी, त्याचप्रमाणे पुऱ्याही तळायच्या होत्या आणि पापडही करायचे होते. म्हणून जो स्वयंपाक आहे तो मी पटापट असा करून घेतला. तोपर्यंत आईने व शिवांशनी जे आहे गुढीची तयारी केली. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी ह्यांना सुट्टी नव्हती म्हणून जे आहे भाऊजी आले होते गुढी उभारण्यासाठी. तर गुढी उभारून झाली, नैवेद्यही दाखवून झाला. तर गुढी उभारतानाचा व्हिडिओ काही मी रेकॉर्ड केलेला नव्हता, कारण सगळ्या गडबडीमध्ये तो व्हिडिओ राहून गेला आणि मी किचनमध्ये होते. तर गुढी उभारून झाली, त्यानंतर जे आहे पूजा वगैरे ही झाली. नैवेद्य जो आहे तो लवकरच झालेला होता. गुढी उभारून झाली आणि नैवेद्यही लगेच दाखवून घेतला, कारण मी स्वयंपाकाला जे आहे ते लवकरच लागलेले होते. आणि इथून मी जे आहे गुढीचा हा व्हिडिओ जो आहे तो बाहेरून घेतलेला होता. गुढी पाडवा हा सण संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे गुढी पाडवा म्हणजे चैत्र महिन्याची सुरुवात असते, म्हणजे नवीन वर्षही असतं. गुढीपाडव्यापासून चैत्र नवमी ही बऱ्याच ठिकाणी असते. म्हणजे नॉर्थ इंडियामध्ये चैत्र नवमीला त्यांचे जे असतात देवीचे उपवास असतात नऊ दिवसाचे. आणि दुपारनंतर जेवण वगैरे केल्यानंतर उन्हाळ्याचे वाळवणीचे पदार्थ बनवलेले होते. हे जे आहे तांदळाचे वडे आहे, छोटेसे सांडगे म्हणतात त्याला. ह्याच्यासाठी आईने जे आहे एक दिवस आधी तांदूळ भिजत घातलं होतं. मग ते तांदूळ व्यवस्थित सुकवून ग्राइंड केल्यानंतर गव्हाचा म्हणजे कुरडईचा जसा चीक असतो त्याप्रमाणे ह्याचा जो आहे तसाच शिजवून घेतला तांदळाचा चीक. आणि इथे जे आहे आम्ही जे आहे दोघींनी मिळून वडे सांडगे बनवले. साधारणतः एक तासामध्ये जे आहे सर्व सांडगे बनवून झाले. त्यानंतर संध्याकाळी मला जायचं होतं कानिफनाथ महाराजांची जी गुढी असते त्याच्या मिरवणुकीसाठी. तर ही जी आहे चैतन्य श्री कानिफनाथ महाराज यांची मानाची गुढी आहे. आमच्या इथे पिंपळी गाव येथे चैतन्य कानिफनाथ महाराज यांचं मंदिर आहे आणि ही जी गुढी आहे ती वर्षानुवर्षे अशी प्रकारे मिरवणूक असते. तर त्याच्यासाठी सर्व महिलांनी जे आहे नैवेद्य म्हणून चपात्यांचा जो मलिदा असतो तो नैवेद्य दाखवला जातो या गुढीला. आणि अशा प्रकारे पाण्याचाही वेल घातला जातो. ही जी मिरवणूक आहे ती पूर्ण गावामधून मंदिरापर्यंत नेली जाते. तर त्याच्यासाठी जे आहे आम्ही सगळेजण इथे जे आहे गावामध्ये आलेलो होतो. तर आम्ही सर्व ह्या ज्या आहेत माझ्या जावा आहेत मागं, सगळेजण आलेलो होतो कार्यक्रमासाठी. शिवांश आरवीही आलेले होते. आणि नंतर जे आहे इथे मिरवणूक होती. गुढीची मिरवणूक झाल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये.
ढोल ताशाच्या गजरात ही जी आहे मिरवणूक निघालेली होती आणि शिवांशही ताशा वाजत होता, त्यालाही छान वाटत होते आणि त्याचाही मी इथं थोडासा व्हिडिओ कॅप्चर केला, त्यामुळे त्यालाही खूप छान वाटलं, आनंद झाला. त्यानंतर जे आहे इथे एक प्रथा आहे की जी लहान मुले आहेत ती अशी खाली झोपतात आणि त्यांच्या डोक्याच्या वरून जे आहे ती ही देवाची काठी अशी नेली जाते. त्याच्यानंतर आम्ही जे गेलेलो होतो मंदिरामध्ये, तर हे जे आहे ते आहे चैतन्यश्री कानिफनाथ मंदिर. हे जे आहे पिंपरी गावामध्ये आहे, सावतामाळी मंदिराच्या एक्झॅक्ट मागेच. आणि ह्या मंदिरामध्ये जे आहे आम्ही गेल्यानंतर जे आहे इथं आरती आणि महाप्रसाद होता. तर आरती झाली नंतर सगळ्यांनी जे आहे महाप्रसाद घेतला. दरवर्षी ह्या मंदिरामध्ये जे आहे कानिफनाथ महाराजांची जी काठी आहे त्याची मिरवणूक असते, एक गुढीपाडव्याला आणि दुसरी जी आहे दहीहंडीला. तर अशा प्रकारे आमच्या इथे गुढीपाडव्याचा हा जो उत्सव आहे साजरा केला जातो. तर कमेंट्स करून सांगा तुमच्या इथे गुढीपाडवा तुम्ही कसा साजरा करता. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much पुन्हा एकदा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.